मंगळवार दिनांक 5 august रोजी दुपारी 2:30 वाजता yawal येथील भूमी अभिलेख कार्यालयामध्ये राष्ट्रवादी अजित pawar गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले व एकत्र कुटुंब धारण जमिनीच्या हिश्श्याची मोजणीकरिता शासन निर्णयानुसार केवळ 200 रुपये आकारणी करून पोट हिस्सा मोजून देण्यात यावा व शासन निर्णयाची अंमलबजावणी आपल्या कार्यालयातून करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सदरचे निवेदन उपअधीक्षक भूमी अभिलेख yawal यांना देण्यात आले आहे. yawal शहरात उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये राष्ट्रवादी अजित pawar गटाचे युवक राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आकाश चोपडे यांच्या नेतृत्वात एक निवेदन देण्यात आले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की महाराष्ट्र शासनाने जमीन महसूल हद्द व हद्दीचा खुणा नियम 1969मधील नियम 13(2) तरतूद केली आहे. यात एकत्र कुटुंबातील धारण जमिनीच्या हिश्श्याची मोजणीकरिता केवळ 200 रुपये शुल्क आकारले आहे. तेव्हा या शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी व त्याची जनजागृती करण्यात यावी. ज्यांचे एकत्र कुटुंब आहे व एकत्र कुटुंबातील जमीन धारण करणाऱ्यांचा हिस्सा मोजणी अवघ्या 200 रुपयात करण्याचा जो शासन निर्णय आहे त्यानुसार भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीने केवळ 200 रुपयामध्ये जमीन मोजणी करून देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सदरचे निवेदन उपाधीक्षक भूमी अभिलेख yawal यांच्याकडे देण्यात आले आहे.
पण याच्यावर तुम्ही
टाकतो तर तुम्हाला कळवतो आणि जनजागृती करतो तिकडे. टाकतो तर तुम्हाला कळवतो आणि जनजागृती करतो तिकडे.
तुम्ही विषय समजत नाही. पहिला मुद्दा इथे शेतकरी आहे, बाहेरचे शेतकरी आमच्याकडे आता गरीब लोकांचा विषय आहे, त्यांचे काम वेळेवर होत नाही.
काय काम आहे? कामाचं चालू आहे, कोणत्या कामाचं आहे? म्हणजे पद्धतीत चालू आहे.
हे जे कायदा आलाय नवीन, याची अंमलबजावणी झाली का तुमच्याकडे?
कोणता कायदा?
हा नवीन 200 रुपये लागतात.
200 रुपये, 200 रुपयाचा कुठल्याही आमच्याकडे GR वगैरे आलेला नाही.
मग तसं लेखी पत्र बनवून द्या साहेब आम्हाला.
म्हणून तुम्ही दाखल करा दुसरं. तुम्हाला काय पाहिजे माहिती, तुम्हाला सगळी माहिती मिळते. तुम्ही आम्हाला कार्यालयामध्ये द्या. तुमचं
त्या म्हणजे कार्य अधिकारी मंत्रालयातून आदेश आलेला आहे.
तहसीलदारांकडे आलं, सगळ्यांकडे आलं.
हा, मग
आमच्याकडे आदेश आलेली नाही आहे.
बरं, ही माहिती आम्हाला आजच्या आज पाहिजे वरची, ही 2024ची.
आजच्या आपण पाहिजे. आमचा मोबाईल जो आहे तो जळगावला गेलेला आला की तुम्हाला माहिती देतो. तुम्ही द्या माहिती, सगळी माहिती द्या.
याच्यात तर म्हटलेलं आहे की नोटीस बोर्डावर बाहेर लावलेली बा माहिती, तुम्ही म्हटलेलं आहे पत्रात.
आम्हाला लावलेलं पान
आम्ही पाहतो.
अरे माहिती आहे भाऊ, काय माहिती आहे? मोदीची माहिती आहे, साईडच्या माहिती आहे, मोदीची माहिती आहे, सगळी माहिती आहे.
ही जी
परिपत्रक तुमच्याकडे आलं नाही का अजून?
तिन्ही पत्र
करा तुम्ही.
सगळं मिळालं किंवा हाताच्या हाताने मिळणार. तुम्ही द्या, तुम्हाला काय माहिती पाहिजे, तुम्ही निवेदन देता ना आम्हाला, उत्तर देतो तुम्हाला, आम्ही सगळी माहिती पुरवतो, सगळं समाधान करणार आम्ही तुम्हाला.
शेतकऱ्यांची अडवणूक झाली नाही पाहिजे साहेब. जो लाभार्थी तिथपर्यंत.
हो दादा, आमचाही तोच प्रयत्न आहे, काही अडचण नाही, आम्ही सगळं पद्धतशीर काम करण्याचा समजा प्रयत्न करू आपण दादा, सुधारणा करू.
आता आम्ही तुम्हाला हे काही विनंती विनंती करायला आलो नाही, ते सूचना आहे तुम्हाला आमच्या की शासनाचं परिपत्रक आहे, सरकारने स्कीमा काढलेल्या आहेत, त्या लोकांपर्यंत जायला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, तुमच्यापर्यंत सीमित राहायला पाहिजे, लोकांपर्यंत जायला पाहिजे.
हो, नक्कीच. बरं.
या सूचना आहे आमच्या तुम्हाला, विनंती वगैरे आम्ही तुम्हाला करत नाही.
हो, नक्कीच. तुम्ही काय विनंतीचा नाही विषय, शासन आपल्या शासनाचं काम करायचं दादा, काही विषय नाही आहे.
हा, तेच म्हणतोय मी तुम्हाला, जनतेचं साठी तुम्ही इथे बसले, जनतेचे जे दलाल लोक बाहेरचे फिरतायत, जास्त जास्त पैसे घेतायत लोकांकडून, हे बंद झालं पाहिजे साहेब, हे बंद झालं पाहिजे.
हो. हां.
गोरगरीब लोकांकडून जे फिरताय गोरगरीब लोक, ते आता याच्या पुढे चालणार पाहिजे.
बरं.
200 रुपयात जे आहे तुम्ही म्हणता मग माझ्याकडे आलं नाही ते परिपत्रक अजून, तसं शासनाने काढलं, तुमच्याकडे कसं काय आलं नाही?
अहो, शासनाचा आला आला नाही तर ते सांगायला कुठे आला अजून?
तुम्ही पाहत नाही का तुमच्या याचं भूमी काय चाललंय काय नाही ते?
जमावबंदी आयुक्त पुणे कार्यालय, त्याच्यात तुम्हाला तारीख, त्याच्यानंतर पत्राचा संदर्भ सर्व लिहिलेला आहे.
दादा,
पत्र नंबर GR number पण टाकलाय त्याच्यामध्ये त्यांनी.
मॅडम तहसीलदार मॅडमांनी काल वाचलं, त्यांनी सांगितलं.
त्याच्यावर सही करून घेऊन जातो आपलं सगळे.
सही फोटो घ्यायचा, फोटो तुम्ही बोलून घ्या, व्हिडिओ पुढे.